बदलून जा वेळेसोबत, अन्यथा वेळ बदलणं शिका. अडचणींना दोष देऊ नका, प्रत्येक परिस्थितीत चालायला शिका. अडचणी नक्कीच आहेत, परंतु थांबलो नाही मी. ध्येयाला सांगा जरा, अजून पोहोचलो नाही मी. अजून तर खरी झेप बाकी आहे, अजून तर खरी परीक्षा बाकी आहे, अजून तर सुरुवात आहे ही समुद्र पार करण्याची, अजून तर पूर्ण आकाश बाकी आहे. ध्येय ते नाही गाठू शकत ज्यांचे स्वप्न मोठे आहेत. ध्येय तर त्यांनाच गाठता येते जे स्वतःच्या जिद्दीवर अडलेले असतात. मी अजून जिंकलो नाही, परंतु मी हार अजून मानलेली नाही. कोणत्याही परिस्थितीत ध्येय गाठणारच, हो, ही माझी जिद्द आहे. अडचणी खूप मिळतील रस्ता भटकविण्यासाठी, परंतु संकल्प एकच पुरेसा आहे स्वप्नांना गाठण्यासाठी. यश त्यांनाच मिळते ज्यांच्या स्वप्नांमध्ये बळ असते, ज्यांच्या निश्चयामध्ये जिद्द असते. फक्त पंखांनी काहीच होत नाही, निश्चयाने तर खरी भरारी घेता येते. यश एक दिवसात नाही मिळत, परंतु जर निश्चय केला तर एक दिवस मात्र नक्कीच मिळते. भीती ही तुमच्याच मनामध्ये आहे. स्वतः बनविलेल्या पिंजऱ्यातून बाहेर पडा, मग बघा हे जग तुमचंच आहे. जे गर्दीत गोंगाट करतात ते गर्दीचा भाग बनून राहतात आणि तेच लोक यशस्वी होतात जे शांत राहून आपलं काम करतच राहतात. भीती मलाही वाटली दूर अंतरावरचं माझं ध्येय पाहून, पण मी चालत राहिलो रस्ता पाहून. स्वतःहून जवळ येत राहिलं माझं ध्येय, माझा निश्चय पाहून. एक गोष्ट समजून घ्या, आजचा त्रास उद्याचा विजय असेल. जिंकण्याची मजा तेव्हाच असते जेव्हा सगळे तुमच्या हरण्याची वाट पाहत असतात. मेहनत एवढी करा की तुमचं नशीबही बोलू लागेल की हे नशीब नाहीये तर हा तुझा हक्क आहे. स्वप्नांमध्ये का हरवलात? तुम्ही झोपण्यासाठी नाही तर इतिहास रचण्यासाठी आहात. उठा, जागे व्हा, तुमचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी कामाला लागा. विश्वास का ठेवायचा इतरांवर, जर चालायचं आहे आपल्याच पायांवर? मी का बनू कुणासारखा, जर या जगात कुणीच नाही माझ्यासारखा? धन्यवाद मित्रांनो, मला आशा आहे आजचा व्हिडिओ पाहून नक्कीच तुमच्या मनामध्ये तुमचं ध्येय गाठण्यासाठी एक नवी जिद्द निर्माण झाली असेल. आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर आमचं जीवन एक रंगमंच हे चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि त्याच्या बाजूचा बेल आयकॉन देखील नक्की प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहतील. चला तर मग मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच नवीन मोटिवेशनल व्हिडिओसोबत. तोपर्यंत पाहत रहा जीवन एक रंगमंच.